काही दिवसांपूर्वी एका अज्ञात ठिकाणी ते एक पूर्ण खंडर बनून गेलेलं एक प्राचीन भलं मोठं मंदिर होतं. त्या मंदिराचा बाहेरचा बराचसा भाग हा ढासळून गेला होता, पण आतील दगडाचं काम अजूनही तसंच शाबूत होतं. शेकडो वर्ष होऊनही ते मंदिर तिथे त्याचं अस्तित्व टिकवून होतं. त्या प्राचीन मंदिराच्या प्रत्येक भागातून तेलातुपाचा जळका दर्प येत होता. जणू तिथे दर दिवशी न चुकता दिवाबत्ती केली जात असावी. पण त्या भव्य मंदिराच्या आत कोणाही सामान्य माणसाला प्रवेश करणं थोडंसं कठीण काम होतं. एक तर ते मंदिर दूर जंगलात एका उंच भागावर बांधलेलं होतं. त्या तिथे अनेक विषारी जीवांनी आधीच आश्रय घेतला होता. तिथे जागोजागी नांगी काढून वावरणारे काळ्याकुट्ट रंगाचे विंचू दिसत होते. मोठमोठ्या कानेट्या वावरत होत्या, तर कुठे एखाद्या कोपऱ्यात एखादा विषारी साप स्वतःच्या शरीराचे गोल वेटोळे करून बसला होता. छतावर अंधारात लटकणारी मोठमोठाली शेकडो वटवाघळे तर कोणालाही धडकी भरवून गेली असती. त्यांना पाहून असंच वाटत होतं की जंगलातील जणू सर्व वटवाघळांनी त्या मंदिरालाच त्यांचं घर बनवून टाकलं होतं. पण त्या मंदिराच्या आतून येणारा तो कोण्या माणसाचा आवाज त्या मंदिरातील संपूर्ण भयान शांतताच भंग करत होता. तिथे एका उंच दगडावर एक साधू बसला होता. त्याच्यासमोर त्याचे तीन शिष्य बसले होते. त्यांच्यासमोर एक मोठी साधारण हाताच्या पंजा एवढी पणती पेटत होती. कदाचित तो साधू त्याच्या शिष्यांना मंत्रपाठाचे धडे शिकवत होता. त्याच्या बाजूला एक कमंडलू होतं आणि सोबत एक हाती विणलेली झोळी ठेवलेली होती. त्यांनी सर्वांनी शुभ्र सुती वस्त्र परिधान केलं होतं. तेवढ्यात अचानकच त्या साधूचे मंत्र थांबले. त्याने त्याचे डोळे उघडले आणि तो त्या मंदिराच्या प्रवेशद्वाराकडे एकटक पाहू लागला. अचानक मंत्र थांबल्याने त्याचे शिष्यही एकमेकांकडे आश्चर्याने पाहू लागले. तो साधारण 6.5 फुटाची एका धिप्पाड आकृतीने त्या मंदिरात प्रवेश केला. तो मांत्रिक होता.
नुकताच तो त्याचा आगीत संपूर्ण बेचिराग झालेलं साम्राज्य पाहून आपल्या धगधगत्या अंतःकरणाने इथे अधिक शक्तिशाली बनण्यासाठी आला होता. त्याला आता अमर बनायचं होतं, सर्वात शक्तिशाली बनायचं होतं. घडलेल्या सर्व गोष्टींचा बदला घेऊन त्याला या संपूर्ण विश्वावर राज्य करायचं होतं. पण त्याच्यातून निघणारी नकारात्मक ऊर्जा त्या साधूने ओळखली होती. तो साधू मांत्रिकावर गरजला, तिथेच थांब, कोण आहेस तू आणि इथे कशाला आला आहेस? मांत्रिक अजूनही रागातच होता. त्याचा दगडाचं हृदय त्याच्या साम्राज्यासारखं आतून जळत होतं. पण त्याने त्या साधूकडे दुर्लक्ष केलं आणि सरळ त्या मंदिरात प्रवेश केला. तिथे आपल्या शब्दाला मान न दिल्याने तो साधू ताडकन जागेवर उभा राहिला. त्याचे शिष्यही त्याच्या पाठोपाठ त्यांच्या जागी उभे राहिले. हे दुष्ट माणसा, तिथेच थांब, नाहीतर माझ्या क्रोधाचा तू नाहक बळी पडशील. मांत्रिकाने त्या साधूकडे, त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं आणि तो त्या मंदिरातील सर्व भिंतींना नीट निरखून पाहू लागला. तिथे त्या साधूला त्याचा अपमान सहन झाला नाही. थांब, तुला तुझी जागा आता दाखवावीच लागणार, असं म्हणत त्याने त्याचे कमंडलू उचलून त्यातून ओंजळीभर पाणी आपल्या हातात घेतले. डोळे बंद करून तो काही मंत्र बोलू लागला. आपल्या गुरूंचा राग पाहून त्याचे शिष्य चार पावलं मागे सरकले. त्या साधूने रागातच त्याचे डोळे उघडले आणि त्यांनी त्याच्या हातातील पाणी त्या मांत्रिकावर मारले. अंगावर ऍसिड पडावं तसं मांत्रिकाचं शरीर भाजून निघालं. मांत्रिक वेदनेने जोरात ओरडला. त्याच्या शरीराची आग होत होती. त्याच्या शरीरातून अक्षरशः धूर निघत होता. तोच त्या साधूने पुन्हा एकदा ओंजळीभर पाणी मंत्रून मांत्रिकावर पुन्हा एकदा शिंपडले. तसा मांत्रिक पुन्हा जोरात ओरडला आणि तो मान खाली घालून त्याच्या गुडघ्यांवर बसला. आश्चर्य होतं, मांत्रिकाने अजूनही त्यावर पलटवार केला नव्हता. तो हे सर्व सहन करत होता. अखेर काही वेळाने त्याच्या तोंडून शब्द निघाले, बस, तुझ्यात इतकीच शक्ती आहे. तो साधू आश्चर्याने त्या मांत्रिकाकडे पाहू लागला. एव्हाना त्याच्या मते तर मांत्रिकाचा नाश व्हायला हवा होता. त्याने पुन्हा एकदा ओंजळीभर पाणी घेतलं आणि त्या मांत्रिकावर मारलं. पुन्हा तशीच एक वेदनादायी आरोळी, पण यावेळी मात्र मांत्रिक त्याच्या जळत्या शरीराने त्याच्या पायांवर उभा राहिला. त्या साधूला तिथे पहिल्यांदाच खऱ्या भीतीची जाणीव झाली होती. त्याला एव्हाना हे कळलं होतं की हा मांत्रिक कोणी साधा सुधा नव्हता. मांत्रिक त्याच्या जवळ, अजून जवळ येऊ लागला.
तसा त्या साधूने शेवटचा उपाय म्हणून त्या कमंडलूतील सर्व पाणी त्या मांत्रिकावर मारले. तशी मांत्रिकाच्या तोंडून एक चोराची आरोळी निघाली. त्या आवाजाने ते मंदिरच नाही तर मंदिराबाहेरचा संपूर्ण परिसरही हादरून गेला. झाडांवर किलबिलाट करणारे पक्षी उडून गेले, तर खारी आणि ससे त्यांच्या बिळात पळाले. तिथून पळण्याची हीच योग्य वेळ होती हे जाणून तो साधू त्याच्या शिष्यांसोबत तिथून पळू लागला आणि मांत्रिकाचा खेळ सुरू झाला. ते चौघेही धावत मंदिराबाहेर पडले. त्यांनी मंदिराबाहेर पाय ठेवताच त्यांचं जणू विश्वच बदलून गेलं. ते मंदिरातून बाहेर जायच्या जागी बाहेरून मंदिरात आले होते. पण हे कसं घडलं होतं? त्यांच्या कानांवर मांत्रिकाचं ते भयान हसणं ऐकू पडलं. तिथे त्या चौघांना त्यांच्यासोबत नेमकं काय होतंय हेच कळेना, म्हणून ते पुन्हा मागे फिरले आणि तो साधू मांत्रिकावर येऊन धडकला. याचा अर्थ ते पुन्हा एकदा मंदिरातच आले होते. मांत्रिकाने त्या साधूचा गळा पकडला आणि त्याला वर हवेत उचलले. तसे त्या साधूचे शिष्य मांत्रिकाचे पाय पकडून त्याला गयावया करू लागले. त्यापुढे भीक मागू लागले. आमच्या बाबांना सोडा, मान्य आहे त्यांच्याकडून मोठी चूक घडली आहे, पण त्यांना माफ करा, त्यांना सोडा, त्यांचा जीव घेऊ नका. त्यांचं हे बोलणं ऐकताच मांत्रिकाने त्या साधूला दूरवर फेकून दिले. त्या साधूचे डोके फुटून तो रक्तबंबाळ झाला होता, पण तो अजूनही जिवंत होता याचा त्याच्या शिष्यांना म्हणजेच त्याच्या मुलांना समाधान होतं. ते आपल्या वडिलांना कसे बसे बसवू लागले. तोच त्यातील एक मुलगा वाऱ्याच्या वेगात मागे खेचला गेला आणि मंदिराच्या दगडी भिंतीवर पाठच्या दिशेने जोराचा आदळला. डोक्याच्या मागच्या बाजूला जबर मार बसल्याने तो जागीच मरण पावला. तसा मांत्रिक जोरजोरात हसू लागला. आपल्या भावाचा त्यांच्याच डोळ्यासमोर झालेला मृत्यू पाहून ती दोन्ही मुले प्रचंड रागात होती, पण मांत्रिकासारख्या अमाप शक्तीपुढे ती काहीच करू शकत नव्हती. मला माफ कर, मी तुझ्या पाया पडतो, पण माझ्या मुलांचा असा जीव घेऊ नकोस. तो साधू मांत्रिकापुढे दयेची भीक मागू लागला. का आता कुठे गेली तुझी दिव्य ताकद? मी कोण आहे, मी इथे का आलोय हे जाणून घ्यायच्या आधीच मला मारायला निघाला होतास ना? तेव्हा कुठे गेली होती तुझी ही दयाभावना? तुझ्या दिव्य शक्तींवर तुला माज आहे ना? तू देखील त्या गुरुजी सारखाच. दाखव, दाखव तुझी शक्ती आणि वाचव तुझ्या मुलांना. असं बोलताच त्या साधूचा दुसरा मुलगाही हवेत उंच उडवला गेला आणि तो त्या मंदिराच्या छतावर जोरात आदळला. तितक्याच उंचावरून तो खाली जमिनीवर पडला.
त्या साधूची एक एक करून दोन मुलं त्याच्या डोळ्यासमोरच मारली गेली आणि तो मात्र काहीच करू शकला नाही. हे दुष्ट माणसा, कुठे फेडशील ही पाप? तुझ्यात थोडी जरी माणुसकी शिल्लक असेल तर या माझ्या तिसऱ्या मुलाला जिवंत ठेव. मी माझ्या दोन्ही मुलांच्या हत्येनंतरही तुला या पापातून माफ करीन. अरे तुला मी वेदना दिल्या होत्या, यात माझ्या मुलांची काय चूक? माफी आणि तू मला देणार? तू आहेस तरी कोण? तू तर नाकर्ता पिता आहेस, जो आपल्या दोन मुलांच्या हत्याऱ्याला तो समोर असतानाही माफी देईन म्हणतो. जिथे दोन मुलं मेली तिथे अजून एक मेला तरी कुठे काय बिघडणार आहे तुझं? विषय उरला मी तुला सोडून यांना का मारत आहे याचा, तर मला तुझ्या डोळ्यांत वेदना पाहायच्या होत्या ज्या तू मला देऊ पाहत होतास. मगाशी रागात वटारलेले तुझे डोळे, मला त्यात भीती पाहायची होती जी मला आता दिसते आहे. असं बोलताच त्या साधूचा तिसरा मुलगा फरफटत मंदिराच्या अजून एका भिंतीवर जाऊन आदळला. पण तो अजूनही जिवंत होता ते पाहून मांत्रिकाने त्याला हवेत भिरकावले. एकदा, दोनदा, तीनदा. त्या साधूच्या तीनही मुलांच्या रक्ताने ते मंदिर रंगून गेले होते. मंदिराच्या आत समोर एक गोलाकार आकार होता. मांत्रिकाने त्याचा हात उचलताच तो साधू हवेत उलटा लोंबकळू लागला. तो तसाच त्या गोलाकार दगडावर उलटा लटकत होता. त्याच्या डोक्यातून निघणारे रक्ताचे थेंब त्या गोलाकार दगडावर पडत होते. तुला माहीत आहे का, तू याच्या मंदिरात येतोस ते मंदिर कोणाचे आहे ते? तुझ्या खाली तो दगड दिसतोय ते या एका तामसी राक्षसी शक्तीचे मस्तक आहे. प्राचीन काळात सर्व देवांनी मिळून इथे या राक्षसी शक्तीला पुरले होते, ज्याच्या मस्तकावर मी एका सिद्ध तपस्वी साधूच्या रक्ताचा अभिषेक करत आहे. मी माझ्या तपस्येने, शक्तीने याला जमिनीबाहेर काढणार आहे. हाच माझा क्षुद्र देव आहे, जो बाहेर येताच मला अमरत्वाचं वरदान देणार आहे. हे दुष्ट माणसा, माझ्याच रक्ताने तू हे सगळं सिद्ध करशील असं वाटतं तुला? तर मग हेही ऐक, मी एक तपस्वी साधू तुला श्राप देतो. ज्याप्रमाणे माझी मुलं त्यांच्या बापाला वाचवताना एक एक करून मृत्युमुखी पडली, तसाच तुझाही अंत होईल. तू तुझ्या जन्मदात्यांसमोर शक्तिहीन होशील आणि त्या क्षणी तुझे माझ्यामुळे मिळालेले हे अमरत्वाचे वरदानही तू त्या क्षणी कमावशील.
त्या साधूने कसलाही विचार न करता मांत्रिकाला श्राप दिला होता. मांत्रिकाचे जन्मदाते या जगात आहेत का नाही याची कसलीही माहिती नसताना मांत्रिक मात्र तिथे या शापावर जोरजोरात हसू लागला. त्याचं लक्ष आता एकाच गोष्टीवर केंद्रित होतं, त्याच्या अस्तित्वाचं हे युद्ध कसंही करून जिंकण्यावर.
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.